हॅलो, चला सर्व खेळाडूंना विनंती, आपण समोर यायचंय. बक्षीस वितरण आपण करतोय. सर्व खेळाडू समोर या, विनंती आहे. वरती हॅलो हॅलो वरती येऊन थांबा, म्हणजे बक्षीस द्यायला सोपं जाईल. सगळ्यांना विनंती आहे. तर आपण बक्षीस वितरणाला सुरुवात करतोय.
ही भव्य पावसाळी रबर बॉलची क्रिकेट स्पर्धा आपण पाहिली, भगवा चषक दोन हजार पंचवीस. सन्माननीय अनिलजी आयरे साहेब आणि सन्माननीय विकाजी बारसकर साहेब यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. खरं तर टेनिस बॉलची स्पर्धा आपण दरवर्षी पाहतो, परंतु यावेळी पावसाळी बॉलचं देखील एक्सपेरिमेंट आपण पाहिलंय आणि ते यशस्वी झालं. त्यासाठी आयोजकांसाठी एकदा सर्वांच्या जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर या स्पर्धेसाठी पंचांची कामगिरी उत्तम राहिली. जे पी पॅनलचे सर्व पंच त्यांचं कौतुक. त्यासोबत Om Sai M T C live या वाहिनीच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट या स्पर्धेचं झालं, त्यांचं मनापासून आभार. त्यानंतर हे मैदान ज्यांनी उपलब्ध करून दिलं ते विशाल म्हात्रे, त्यांचं मनापासून आभार. समालोचक मित्र रोशन संते सर, त्यांचे मनापासून आभार. आणि अजून ज्यांनी कोणी सहकार्य केले त्या सर्वांचे मनापासून आभार. या स्पर्धेचा बेस्ट बॉलर तर दोघांमध्ये खरं तर टाय होतं आणि त्याच्यामध्ये बेस्ट इकॉनॉमीनं गोलंदाजी केली. संकेत वायकुल देखील रेसमध्ये होते, परंतु या स्पर्धेचे बेस्ट बॉलर आहेत Sameer S C S Pandharewadi. Arun Pawar यांच्या शुभ हस्ते आपण त्यांना देतोय बेस्ट बॉलर. या स्पर्धेचे उत्कृष्ट गोलंदाज आहेत समीर एस सी एस पंधारेवाडी. यानंतर या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज, अनेक बॅटरने चांगल्या रन केल्या होत्या, त्याच्यामध्ये कृष्णा गुरवच्या चांगल्या रन होत्या, गणेशने चांगली बॅटिंग केली होती, आकाशने पण चांगली बॅटिंग केली होती. परंतु या स्पर्धेमध्ये एकोणसत्तर धावा ज्या खेळाडूने बनवल्या, खेळाडूचं नाव आहे आ? काय बंटी, एकोणसत्तर धावा त्याने बनवल्यात आणि या स्पर्धेतील best batter of the tournament Aniket Kelaskar Bunty आहेत या स्पर्धेचे बेस्ट बॅटर. आणि सागर डाकरे यांच्या शुभ हस्ते आपण देतोय या स्पर्धेतील best batsman of the tournament Bunty. त्यानंतर क्रमांक चारचा मानकरी आहे हिंगणवाडी संघ. संघातील संघनायक आणि खेळाडू आपण समोर यायचा आहे, विनंती आहे. सन्माननीय सुरेशजी कोटकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण देतोय क्रमांक चारची ट्रॉफी हिंगणवाडी संघाला.
ट्रॉफी भेटल्यावरती जाऊ नका, फक्त थांबा थोडा वेळ, विनंती आहे. पाच मिनिटात संपवतो बक्षीस वितरण. एकदा जोरदार टाळ्या हिंगणवाडी संघासाठी. कॅप्टन थांबायचं, विनंती आहे, कॅप्टन थांबा. तर कॅप्टन थांबा हिंगणवाडी संघाचे. एकूणच संपूर्ण स्पर्धेबद्दल काय सांगाल?
खूप छान अशी स्पर्धा झाली आहे. खूप आनंद आला मला. अ, खूप छान, खूप नियोजन सर, बरसते साहेब आपले छान केलं सर्व तुम्ही. परत कॉम्पिटेटर पण चा- छान होते सर्व, सर्व प्लेयर पण खूप छान छान खेळतात. मी अगोदर दुसऱ्या असोसिएशनला होतो, तर मी आता फर्स्ट सह्याद्री असोसिएशनला आलेलो आहे. तर अ, खूप आ- माझा पण खूप सपोर्ट होईल सर्वांना. खूप आनंद आहे. खूप चांगले प्लेयर आहेत आणि खूप प्रामाणिक प्लेयर आहेत. बस.
त्यानंतर आपण इन्व्हाइट करतोय या ठिकाणी क्रमांक तीनचे मानकरी आहेत एस सी एस पंधारेवाडी. क्रमांक तीनचे मानकरी आहेत सन्माननीय बाबा सोलेकर, आपल्या मंडळाचे आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्या शुभहस्ते आपण देतोय क्रमांक तीनची ट्रॉफी. क्रमांक तीनचे मानकरी आहेत एस सी एस पंधारेवाडी. त्यानंतर बंटी आपण थांबायचं. बंटी, खूप चांगलं क्रिकेट दिवसभरामध्ये खेळलात आणि कुठे प्लॅनिंग चुकले शेवटच्या क्षणाला, काय सांगशील?
अ, थोडं लक लकचा फॅक्टर झाला आणि त्यामुळं थोडा <laughs> तिथेच लकचा factor.
Cricket is a glorious game of uncertainty uncertainty तेच त्यांना सांगायचं. पावसाळी बॉलची पहिली एक्सपेरिमेंट होती, खेळताना कसं वाटलं आणि स्पर्धेच्या आयोजनाबद्दल?
स्पर्धेचे आयोजन म्हणजे भगवा चषक ह्या अगोदर प पूर्ण अ, टेनिसमध्ये होत होत होता. पहिल्यांदाच लबरमध्ये खूप छान असं आयोजन केलं आहे. खूप म्हणजे विकासदाच्या ह्याच्या विकासदा, बाबासाहेबदादा यांच्या अ, मार्गदर्शनाने खूप छान नियोजन चा झालं आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. त्यानंतर मी या ठिकाणी आपण सिरीजसाठी मला वाटतं थांबायला पाहिजे, थोडंसं थांबायचं की द्यायची, थांबायचं थोडंसं.
आता आपण सिरीजकडे जातोय. तुमच्या मते कोण असेल सिरीज? तर धावा महत्वाच्या आहेत, धावांसोबत विकेट, अष्टपैलू कामगिरी महत्वाची सिरीजसाठी. तर संघाचं नाव आहे सह्याद्री इलेव्हन येळवण जुगाई. खेळाडूचं नाव आहे किरण लटके. तब्बल अडुसष्ट धावा आणि दोन विकेट या स्पर्धेमध्ये मिळवल्यात. Kiran Latke man of the series. Sagar Dakre आणि बंटी, आपण या तुमच्या दोघांच्या शुभ हस्ते आपण किरण लटके यांना देऊयात मॅन ऑफ the series. किरण थांबायचं विनंती आहे. आता किरण लटके यांच्यासोबत आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. किरण, फायनल मॅचमध्ये खास करून सत्तावीस धावा तुम्ही पहिल्या ओव्हरमध्ये बनवल्या, त्यानंतर विकेट गेला, छत्तीस धावांपर्यंत थांबले होते आणि शेवटच्या मोमेंटला खरं तर शेवटच्या षटकामध्ये सव्वीस धावा असताना चार बॉल चार षटकार लागले आणि तिथून मॅच टर्न झाली. कृष्णा गुरव यांचा झेल असेल, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर अक्षय अक्षय अ, खतरनाक म- मस्त बॅटिंग केली, बघायला मजा आली फायनलची. आणि राहिली गोष्ट शेवटच्या दोन बॉलचं, तर आता इतकं वर्ष क्रिकेट खेळतोय तर शेवटच्या बॉलपर्यंत तर मॅच असते ते मला माहीतच आहे. त्यामुळे शेवटच्या मॅचपर्यंत होप होती आम्हाला की आम्ही जिंकू जिंकू आणि शेवटी आमचा जिंकलो, आम्हीच जिंकलो. पण ज्या प्रकारे खेळले समोरची टीम खरंच खूप छान खेळले, मजा आली खेळायला फायनल मॅच.
एकूणच संपूर्ण स्पर्धेच्या आयोजनाबद्दल काय सांगाल आणि ही मॅन ऑफ the series तुम्ही कोणाला डेडिकेट कराल?
तर भगवा चषकच्या आयोजनाबद्दल का मला सांगायची गरज नाही, पूर्ण शाहूवाडी तालुक्याला माहितीच आहे. अ, म्हणजे ते रबर बॉल टुर्नामेंट असो किंवा भगवा टोर्न टेनिस बॉल टुर्नामेंट असो. अ, राहिली गोष्ट डेडिकेट करण्याची, तर अ, सध्या तर <laughs> डेडिकेट असं काही नाही आहे, पण स्वतःच खेळ क्रिकेट खेळत होतो, प्रॅक्टिसमध्ये नव्हतो, म्हणजे थोडा बॅक करत होतो, फिटनेस इश्यू होता, त्यानंतर पुन्हा येणं मैदानावरती खेळणं, खरंच खूप छान वाटतं की पुन्हा तोच फॉर्म आहे आणि त्याच फॉर्ममध्ये मी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेल.
That's good for self confidence. Well played, well played Kiran. चांगलं क्रिकेट तुम्ही खेळलात. Man of the series Kiran Latke. आणि आता आपण जातोय या स्पर्धेचे रनरअप आहेत चाळकेवाडी टीम. एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या झाल्या पाहिजेत. आणि अरुणदादा पवार आणि बाबा सोलेकर साहेबांच्या शुभ हस्ते आपण देतोय क्रमांक दोनचा मानकरी या स्पर्धेचा रनरअप चाळकेवाडी टीम. सुरुवातीला नऊ खेळाडू ते घेऊन आले होते, परंतु हळूहळू खेळाडूंची संख्या वाढली. अतिशय चांगलं क्रिकेट चाळकेवाडीने खेळलं आणि या स्पर्धेचे ते रनरअप आहेत.
त्यानंतर या स्पर्धेची champion team Sahyadri eleven Elwan Jugai. Captain थांबायचं विनंती आहे. चाळकेवाडी टीम. तर काय सांगाल एकूणच टीमच्या परफॉर्मन्स बद्दल, कुठं गणित चुकलं, काय सांगाल शेवटच्या क्षणाला?
गणित तर चुकलं नाही, प्रॅक्टिस नसल्यामुळे. सेकंड संडे आमचा प्रॅक्टिस नाही, त्यामुळे गेम जरा स्लो चाललेला, पण मेहनतीमुळे मेहनत केली, त्याचा बघ फळ भेटलं आम्हाला. जे काय मेहनत केली पोरांनी त्याचं.
चांगलं क्रिकेट खेळलात आज इथे येऊन आणि शेवटी सहा सव्वीसची आवश्यकता असताना चार षटकार लागले होते. आकाश मला वाटतं खेळत होता आणि मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला, तिथं झेलबाद झाला आणि मॅच तिथं टर्न झाली. शेवटचा बॉल एक बॉल दोनची आवश्यकता असताना काय सांगाल त्या मुवमेंटबद्दल? तर खरं तर तिथे सिंगल डबलची गरज होती, थोडंसं प्लॅन चुकला, हरकत नाही, परंतु well played all the team. Chalkewadi टीमने खूप चांगलं क्रिकेट खेळलं, त्यांचं कौतुक आहे. आणि पुन्हा एकदा नुकतंच ज्यांनी एक लाखाचं बक्षीस जिंकलं ते या भगवा चषकाचे मानकरी राहिलेत. Sahyadri eleven Elwan Jugai champion of this tournament. Captain थांबायचं विनंती आहे. कॅप्टन थांबायचं. संग्राम डाकरे आपण या, विनंती आहे. किती कॅप्टन आहेत टीममध्ये?
तर लहान मुलांनी खरं तर दुवा केली होती जिंकण्यासाठी सह्याद्री इलेव्हन एडवन जुगाई. किरण लटके आपल्या सोबत आहेत. किरण, काय सांगाल? सिनेरिओ सर्वांनी पाहिला फायनलचा, परंतु तुम्ही चॅम्पियन राहिलात, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम तर खूप मजा आली खेळायला. भगवा चषक आम्ही गोईंग फॉरवर्ड हीच टुर्नामेंट असो रब्बरला पण कंटिन्यू करतील याची अपेक्षा आहे विकास बारसकर यांच्याकडून. अ, राहिली गोष्ट मॅचची, तर खरंच खूप छान मुळे खेळली. म्हणजे बॅटिंगला कृष्णा असो, संग्राम असो किंवा सुनील असो, फिल्डिंगला पण खरंच खूप मुलांनी चांगली फॅल फिल्डिंग आणि बॅटिंग बॉलिंग केली, त्यामुळे आम्ही आज चॅम्पियन्स ठरलो. खरंच सर्व संघाचं आणखीन आम अ, सय खूप तरुण तर सह्याद्री इलेव्हन संघाचं धन्यवाद, ज्याप्रमाणे सपोर्ट केला असा सपोर्ट पुढे बघून आपण ही टुर्नामेंट पुढे जिंकत जाऊ अशीच इच्छा.
खूप खूप कौतुक तुमचं. आणि हे लहान मुलं होते, तुम्ही प्रार्थना केली, काय सांगाल?
अ, आम्ही सांगाल की अ, एवढी मॅच गेलेली डीप म्हणते आणि ही फायनल होती, मग एवढं प्रेशर आलेलं सगळ्यांवरती आणि सगळ्यात जास्त सुनील दादावरती प्रेशर आलेलं का की त्याला दोन षटकार पडलेले. Thank you.
खूप छान त्याने विश्लेषण केलं त्याच्या शब्दामध्ये, कौतुक आहे त्यांचं. तू पण काहीतरी बोलतोय. हां,
मला लास्ट बॉलला लय भीती वाटत होती, असं वाटत होतं मॅच आता हातातनं गेलीच आहे, पण मॅच काढली आहे आम येलवन जुगा इकडनं. Thank you.
Well played. सर्वांचं मनापासून आभार. आणि या ठिकाणी हा बक्षीस वितरण सोहळा संपला असं मी आयोजकांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट. धन्यवाद.